तर सगळ्यांना. तर पहिली सदस्य जी आहे तिने घरामध्ये एंट्री घेतलेली आहे. तर तिचं नाव आहे वर्षा उसगावकर. हो, वर्षा उसगावकर हिचं नाव तर पहिल्यांदा आलेलंच होतं की ही घरामध्ये एंट्री घेणारच आहे. अ, तिने जे सर्व गाजवलेले आहेत नाईन्टीच्या दशकामधील सर्व मराठी पिक्चरांची ही अ, महानायिका होती. तर अ, रितेश सरांनी हीच तिची ओळख केलेली आहे. तर अ, हिने खूपच सुंदर डान्स केलेला आहे आणि हिची एंट्री झालेली आहे घरामध्ये. तर अ, खूप दिवसांपासून हिचं नाव येत होतं समोर की ही बिग बॉसच्या घरामध्ये जाणारच आहे. वर्ष वर्षा उसगावकर मॅम जे आहेत त्या घरामध्ये येणारच आहेत आणि डान्स तर त्यांचा तुम्हाला सर्वांना माहीतच असणार आहे किती सुंदर डान्स करतात त्या. तर अ, त्यांच्या त्याच डान्सच्या अंदाजामध्ये त्यांनी आता एंट्री घेतलेली आहे. अप्सरा आली ह्या गाण्यावरती त्यांचं त्यांनी डान्स केलेला आहे. तर अ, वर्षा उसगावकर ह्या पहिल्या सदस्य आहेत बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जाणाऱ्या. आणि रितेश सरांना बिग बॉसने सर्व घर दाखवलेलं आहे, कसं आहे काय आहे ते, आणि जी कन्फेशन रूम आहे ती पण दाखवलेली आहे, तिला तर वेगळंच नाव दिलेलं आहे. तर पहिली सदस्य आहे वर्षा उसगावकर. तर आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या.